यंदाची नाशिक मविप्र मॅरेथॉन होणार ऐतिहासिक, ॲडव्होकेट नितीन ठाकरे. 9वी राष्ट्रीय आणि 14वी राज्यस्तरीय स्पर्धा रविवारी होणार. गेल्या 13 वर्षांपासून Run for Health and Build the Nation या ब्रीदवाक्याने प्रोत्साहित होत राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पातळीवर साजरी होणारी नाशिक मविप्र मॅरेथॉन स्पर्धा यंदा ऐतिहासिक ठरणार असल्याचा विश्वास मविप्रचे सरचिटणीस तथा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केलाय. 12 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या या स्पर्धेसंदर्भात मविप्रच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली आहे. यंदाची स्पर्धा राष्ट्रीय पातळीवर 9वी आणि राज्यस्तरीय 14वी असून पहाटे 5:30 वाजता गंगापूर रोडवरील मविप्र मॅरेथॉन चौकातून सुरुवात होणार आहे. स्पर्धेला आंतरराष्ट्रीय हॉकीपटू आणि ऑलिम्पिकपटू रेणुका यादव यांची उपस्थिती लाभणार आहे. विशेष आकर्षण आणि व्यवस्थापन. स्पर्धा पूर्ण पारदर्शकता आणि तांत्रिक शुद्धतेसह आयोजित करण्यात येणार असून RFID tag digital प्रणालीचा वापर केला जाणार आहे. या तंत्रज्ञानामुळे स्पर्धकांचा वेळेचा अचूक हिशोब ठेवला जाईल. स्पर्धेसाठी वैद्यकीय यंत्रणा सज्ज असून 10 अँब्युलन्स आणि 40 बेडचे हॉस्पिटल तैनात राहील. सामाजिक संदेश देणाऱ्या फन रन स्पर्धेत बेटी बचाव बेटी पढाव, पाणी वाचवा, महिला सक्षमीकरण, स्वच्छ भारत अभियान अशा विविध सामाजिक विषयांवर आधारित फन रन आयोजित करण्यात आले आहेत. तर रोख बक्षिसांची मोठी वाढ. यावर्षी विजेत्यांना 8.5 लाख रुपये रोख बक्षिसे दिली जातील. फुल मॅरेथॉन विजेत्यांना 1.51 लाख रुपयांपर्यंत बक्षिसे, तर हाफ मॅरेथॉन विजेत्यांना 51,000 रुपयांपर्यंत बक्षिसे असतील. विविध गटांतील विजेत्यांना ट्रॉफी, मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. तर वाढती लोकप्रियता. स्पर्धेला महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांतून तसेच सैन्य दलातील नामवंत खेळाडूंचा प्रतिसाद लाभला आहे. मविप्र मॅरेथॉनची भव्यता दरवर्षी उंचावत असून ती आंतरराष्ट्रीय स्तरावर आयोजित करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं ॲडव्होकेट ठाकरे यांनी सांगितलंय.
12 जानेवारी 2025 या दिवशी नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 9वी राष्ट्रीय आणि 14वी राज्यस्तरीय ही स्पर्धा याचं आयोजन करण्यासाठीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता या ठिकाणी 12 जानेवारीची वाट सर्वजण आपण बघतो आहोत. या वर्षी जवळजवळ 8.5 लाख रुपयाची एकंदर बक्षिसं या स्पर्धांसाठी आपण ठेवलेली आहे आणि राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि लोकल आपले सगळे खेळाडू यांचा सहभाग या स्पर्धांमध्ये होतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी स्पर्धकांची संख्या पण वाढलेली आहे, बक्षिसांची संख्या पण, रक्कम पण वाढवलेली आहे. त्याचबरोबर सर्व खेळाडूंना आपण आता या ठिकाणी बीप दिलेला आहे. त्याच्यामुळं टेक्निकली ही स्पर्धा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करणं आम्हाला सहज शक्य होणार आहे. पोलीस प्रशासन असेल, आमचे संस्थेतील सर्व विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं सहकार्य ते मिळत आहे. पोलीस कमिशनर, त्याचप्रमाणे SP आणि CP या दोन्हींनी आम्हाला सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळांमधले विद्यार्थी, NCC, NSS हे सगळेजण त्या ठिकाणी काम बघतायत, काम करतायत. भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्थासुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं अशा प्रकारची व्यवस्था करणारी ही एकमेव ऑलिम्पिक स्पर्धा असावी. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. 42 किलोमीटर पूर्ण मॅरेथॉन घेणारी ही एकमेव स्पर्धा आहे. त्याचबरोबर 21 किलोमीटर, 10 किलोमीटर असे वेगवेगळे किलोमीटरचे गटसुद्धा आपण ठेवलेले. वेगवेगळ्या वयोगटासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आपण या स्पर्धा ठेवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण 3 किलोमीटरचा एक फन रन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांनी या ठिकाणी सहभाग घेणं सहज शक्य होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.